नमस्कार, मी वृषाली पाटील बातमीपत्रात आपलं स्वागत करते आणि सर्वात आधी टीव्ही नाईनच्या सर्व प्रेक्षकांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आता आपण पाहणार आहोत गावाकडच्या बातम्या सुपरफास्ट पद्धतीने गाव सुपरफास्ट मध्ये. राज्यात कोविशिल्ड आणि कोवॅक्सिन या दोन लसी प्राप्त झालेल्या आहेत आणि पहिल्या टप्प्यात राज्यातील तीनशे अठ्ठावन्न केंद्रावर आरोग्य कर्मचाऱ्यांचं लसीकरण करण्यात येणार आहे. परंतु ही लस देण्याचं काय निकष असावेत याबाबत मात्र अद्याप अस्पष्टता आहे. Maharashtra ला कोरोना लसीचे कमी डोस मिळाल्याचा गंभीर आरोप राजेश टोपेंनी केंद्र सरकारवर केलाय. केंद्राच्या सूचनेनंतर लसीकरण केंद्राची संख्या कमी करण्यात आल्याची माहितीही टोपेंनी दिली. आपल्याला असलेली आलेली लस ही पंचावन्न टक्के पुरेल इतकीच लस असल्याचं टोपे म्हणतायत.
आपल्याला लस आलेली आहे ती पंचावन्न टक्के लोकांना पुरेल एवढी आहे. आपल्याला साधारण साडेसतरा लाख वाईल्स पाहिजेत, लसीच्या एकूण डोस पाहिजेत.
नागपूर विभागातील सहा जिल्ह्यांसाठी कोरोना वॅक्सिन काल मध्यरात्री नागपुरात आलेला आहे आणि मध्यरात्री सव्वा दोन वाजता वॅक्सिन व्हॅन उपसंचालक आरोग्य सेवा कार्यालयात दाखल झालेली आहे. सिरम इन्स्टिट्यूटकडून नागपूर, भंडारा, गोंदिया, वर्धा, चंद्रपूर आणि गडचिरोली या सहा जिल्ह्यांसाठी वॅक्सिन पाठवण्यात आलेलं आहे. सहा जिल्ह्यांसाठी एक लाख चौदा हजार डोसेस पाठवण्यात आलेले आहेत. नागपूर विभागातील सहा जिल्ह्यांसाठी कोरोना वॅक्सिनचे एक लाख चौदा हजार डोस देण्यात आलेले आहेत. नागपुरातील विभागीय आरोग्य कार्यालयातील कोल्ड स्टोरेजमध्ये कोरोना वॅक्सिन ठेवण्यात आलेलं आहे. कोविशिल्डची लस सोलापुरात दाखल झाली असून चौतीस हजार लस जिल्हा प्रशासनाला प्राप्त झाल्यात. लस दाखल होताच आरोग्य यंत्रणेच्या कर्मचाऱ्यांनी टाळ्या वाजवून स्वागत केलं. सिव्हिल हॉस्पिटलमधून एकोणीस केंद्रावर ही लस पाठवण्यात येणार आहे. वाशिम जिल्ह्यात सोळा जानेवारीपासून कोरोना लसीकरणाच्या पहिल्या टप्प्याला सुरुवात होते आणि जिल्ह्याला लसीचे सहा हजार पाचशे डोसेस पाठवण्यात आलेत. जिल्ह्यातील सहा हजार पाचशे आरोग्य कर्मचाऱ्यांचे चार केंद्रांवर लसीकरण करण्यात येणार आहे.
आपल्या जिल्ह्यामध्ये हा जो प्रादुर्भाव झालेला होता याच्यामध्ये आत्तापर्यंत सहा हजार सहाशे सदुसष्ट लोकांना कोरोना झाला. त्याच्यामध्ये आपल्याकडं एकशे सत्तावन्न लोक मृत्युमुखी पडले आणि आजची आलेली लस ही या आजारांपासून आपल्याला सर्वांना मुक्ती देणारी ठरेल आणि ही एक आपली संजीवनी म्हणूनच सर्व जिल्ह्यामधून याचं स्वागत होत आहे.
बारामती शनिवारपासून तीन हजार पाचशे आरोग्य कर्मचाऱ्यांना लस देण्यात येणार आहे. तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर मनोज खोमणेंनी ही माहिती दिली आहे. बारामती तालुक्यातील एक हजार दोनशे अठ्ठ्याहत्तर शासकीय आणि दोन हजार दोनशे खासगी वैद्यकीय कर्मचाऱ्यांनी कोविड ॲपवर लसीकरणासाठी नोंदणी केली होती.
कोरोनावरील कोविशिल्ड लस अखेर रायगड जिल्ह्यात दाखल झालेली आहे आणि पहिल्या टप्प्यातील सिरमच्या कोविशिल्ड लसीचे नऊ हजार पाचशे डोसेस जिल्हा परिषदेच्या अलिबाग येथील औषध भंडारातील शीतगृहात साठवणूक करण्यात आलेली आहे. जळगाव जिल्ह्यासाठी पहिल्या टप्प्यात चोवीस हजार तीनशे वीस कोरोना लसींचा साठा बुधवारी सायंकाळी नाशिक येथून प्राप्त झाला. जिल्ह्यात सोळा जानेवारीपासून कोविड लसीकरणास सुरुवात होणार आहे आणि सुरुवातीस नऊ केंद्रांवर लस देण्यात येईल. अनेक महिन्यांपासून प्रतीक्षेत असलेली कोविड लस अखेर पालघर जिल्ह्यात दाखल झालेली आहे. पालघर जिल्ह्यासाठी एकोणीस हजार पाचशे लस मिळाल्या असून त्या पालघरमधील मध्यवर्ती औषध भांडारामध्ये ठेवण्यात आलेल्या आहेत. तर अकोला मंडळासाठी लसीचे सत्तर हजार डोस अकोल्यात दाखल झालेले आहेत आणि अकोल्यासाठी नऊ हजार, अमरावतीत सतरा हजार, बुलढाण्यासाठी एकोणीस हजार, वाशिममध्ये सहा हजार पाचशे, यवतमाळमध्ये अठरा हजार पाचशे असे एकूण सत्तर हजार डोस मिळालेले आहेत. अकोला मंडळासाठी कोविशिल्ड लसीचे सत्तर हजार डोस अकोल्यात दाखल झाले असून यात पाच जिल्ह्यातून बुलढाण्यासाठी सर्वाधिक डोस मिळणार आहेत. गेल्या अनेक दिवसांपासून ज्या लसीची परभणीकर आतुरतेने वाट पाहत होते ती लस परभणी जिल्ह्यात दाखल झाली. यावेळी लसीकरणाचा टप्पा यशस्वी पूर्ण करून असा विश्वास जिल्हाधिकाऱ्यांनी व्यक्त केलाय. उस्मानाबाद जिल्ह्यासाठी कोविशिल्डचे दहा हजार पाचशे डोस जे आहेत ते उपलब्ध झाले असून जिल्ह्यात पाच केंद्रांवर दररोज शंभर जणांना ही लस जी आहे ती दिली जाणार असल्याची माहिती जिल्हा आरोग्य अधिकाऱ्यांनी दिलेली आहे. राज्यातील ग्रामपंचायत निवडणूक प्रचाराच्या तोफा ज्या आहेत त्या काल थंडावल्या असून चौदा हजार दोनशे चौतीस ग्रामपंचायतींसाठी उद्या मतदान पार पडेल. निवडणूक आयोगाने निवडणूक निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर केल्यानंतर निवडणूक अधिकाऱ्याने नामनिर्देशक पत्रासंबंधी दिलेल्या निर्णयाविरोधात मुंबई उच्च न्यायालयात दाद मागता येणार नाही. निवडणुकांनंतर त्याविरोधात केवळ निवडणूक याचिका दाखल करून दाद मागणं अपेक्षित आहे, असा महत्त्वाचा निकाल बुधवारी मुंबई उच्च न्यायालयाने दिलाय. उद्या ग्रामपंचायत निवडणुकीत कोरोनाग्रस्तांनाही मतदान करता येणार आहे. मतदान संपण्यापूर्वीच्या अर्ध्या तासात कोरोनाग्रस्तांसाठी मतदानाची सोय करण्याचे निर्देश निवडणूक आयोगाने दिलेत. सरपंच आणि सदस्यपदांसाठी आता लिलाव लावल्यामुळे नाशिकमधील उमराणे आणि नंदुरबारमधील खोंडामळी ग्रामपंचायतीची निवडणूक रद्द करण्यात आली आहे. उमराणे ग्रामपंचायतीतील सरपंच पदासाठी दोन कोटी पाच लाखांची बोली लावण्यात आली होती. राष्ट्रवादीचे नेते एकनाथ खडसे चाळीस वर्षानंतर पहिल्यांदाच मतदानाचा हक्क बजावणार नाहीयेत. प्रकृती ठीक नसल्याने ते मुंबईत असल्याने ते यंदा ग्रामपंचायत निवडणुकीसाठी मतदान करू शकणार नाहीयेत.
यंदा आदर्श गावांमध्येही निवडणुका पाहायला मिळाल्यात आणि ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारे यांच्या राळेगण सिद्धीत ग्रामपंचायत बिनविरोध करण्याचे प्रयत्न असफल ठरलेत. पोपटराव पवारांचे आदर्श गाव असलेल्या हिवरे बाजारमध्ये पस्तीस वर्षांनंतर निवडणूक लागली. मात्र गावात ना भोंगा वाजला ना बॅनर लागले ना जेवणावळी उठल्या. उमेदवारांनी साध्या पद्धतीने प्रचार करत विकासाच्या मुद्द्यावर मतं मागितलीत. सातारा जिल्ह्यातल्या दोनशे एकवीस ग्रामपंचायती बिनविरोध झाल्या आहेत आणि भाजप खासदार उदयनराजे, आमदार शिवेंद्रराजे, पृथ्वीराज चव्हाण, रामराजे निंबाळकर यांच्या प्रभावाखाली आलेल्या तालुक्यात भाजप, राष्ट्रवादी आणि काँग्रेस पक्षाने सर्वाधिक ग्रामपंचायतींवर विजय मिळवलाय. खेड तालुक्यातील ग्रामपंचायत निवडणुकीच्या अनुषंगाने खेड पोलिसांनी गावांमध्ये रूट मार्च काढला आणि यात चार अधिकारी आणि एकशे चाळीस पोलीस कर्मचाऱ्यांचा समावेश होता. पंधरा जानेवारीला ठाणे जिल्ह्यातील एकशे त्रेचाळीस ग्रामपंचायतींसाठी नऊशे शहाण्णव मतदान केंद्रावर मतदान होणार आहे. ठाणे जिल्ह्यात आठ ग्रामपंचायती बिनविरोध झाल्यात. पालघर तालुक्यातील सागावे ग्रामपंचायतीमध्ये एकूण सात जागांपैकी तीन जागा बिनविरोध झाल्या असून सात सदस्यांपैकी चार जागेसाठी लढत होणार असल्याने ही लढत आता रंगतदार होणार आहे. सागावे ग्रामपंचायतीवर भगवा झेंडा फडकणार असा विश्वास जिल्हा प्रमुख वसंत चव्हाण यांनी व्यक्त केलाय.
एकूण सात सदस्यांची ग्रामपंचायत आहे. त्यातल्या तीन बिनविरोध झाल्यात, त्यातल्या दोन Shivsena च्या बिनविरोध झाल्यात आणि आता चार जागांसाठी निवडणूक आहे. चारही जागा Shivsena लढवते आणि चारही जागा Shivsena निवड जिंकून येईल.
कोल्हापूरच्या कागल तालुक्यातील साके येथे आता विरोधी उमेदवारांनी देवीच्या कौलाच्या साक्षीने शपथांमधून मतदारांना मुक्त केल्याचा व्हिडिओ चर्चेत आलेला आहे. त्यामुळे निवडणुकीत किती अंधश्रद्धा पाळली जाते ते समोर येत आहे. आठ जानेवारीपासून राज्यात दोन हजार शहाण्णव पक्ष्यांचा मृत्यू झाल्याची माहिती पशुसंवर्धन विभागाने दिली. बुधवारी मृत पावलेल्या दोनशे अडतीस पक्ष्यांचे नमुने तपासणीसाठी प्रयोगशाळेत पाठवण्यात आले. अहमदपूर तालुक्यातील केंद्रेवाडी व सुकणी येथील कोंबड्यांचा बर्ड फ्लूमुळेच मृत्यू झाल्याचा अहवाल प्राप्त झालाय. प्रतिबंधात्मक उपाययोजना म्हणून केंद्रेवाडी परिसरातील सुमारे नऊ हजार कोंबड्या मारल्या जाणार आहेत. परभणी जिल्ह्यातील मुरुंबा गावात कोंबड्या नष्ट केल्या जात आहेत. मुरुंबा परिसरातील पाच हजार पाचशे पन्नास कोंबड्यांना नष्ट केलं जाणार आहे. कोरोना काळात अफवेचा बळी ठरलेला पोल्ट्री उद्योग पुन्हा एकदा अडचणीत आलेला आहे. बर्ड फ्लू रोगाच्या पार्श्वभूमीवर चिकनची मागणी घटल्याने राज्यातील दररोज सत्तर कोटींचं नुकसान होत असल्याचा अंदाज पोल्ट्री उद्योगातील तज्ज्ञांनी व्यक्त केला आहे. सातारा जिल्ह्यात बर्ड फ्लूच्या प्रादुर्भावाचा अद्याप कोणताही धोका नाही. जिल्ह्यात कावळे, पोपट, बगळे, वन्यपक्षी किंवा स्थलांतरित पक्षी मोठ्या प्रमाणात मृत झाल्याचं निदर्शनास आल्यास नागरिकांनी त्वरित पशुसंवर्धन विभागास माहिती द्यावी असं आवाहन पशुसंवर्धन उपायुक्त डॉक्टर अंकुश परिहार यांनी केलंय. वाशिम जिल्ह्यातील मानोरा तालुक्यात कावळे व चिमण्यांचा मृत्यू झाल्याची घटना समोर आली आणि काल दोन कावळे व एका चिमणीचा मृत्यू झाल्याने बर्ड फ्लूची दहशत परिसरात निर्माण झाली आहे.
शेतीला जोडधंदा म्हणून तराढी आणि वरुळ परिसरात अनेक तरुणांनी पाच सहा वर्षांपासून कुक्कुटपालन व्यवसाय सुरू केलाय. मात्र बर्ड फ्लू सारख्या रोगाच्या भीतीने अनेक कुक्कुटपालन व्यावसायिकांवर संकट आलंय. त्यामुळे व्यावसायिक धास्तावलेत. गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेल्या बर्ड फ्लूच्या अफवांमुळे जिल्ह्यातील बॉयलर उत्पादकांना मोठी झळ सहन करावी लागते. जिल्ह्यात बर्ड फ्लूचा कोणताही संसर्ग अद्याप समोर आला नाही, परंतु अफवांचा सर्वाधिक फटका पोल्ट्री उद्योजकांना बसताना दिसतोय. खानदेशात बर्ड फ्लूबाबत खबरदारी घेण्यास सुरुवात झाली आणि त्यासंबंधीची पुष्टी कुठेही झाली नाही, परंतु सर्वेक्षण सुरू झालंय. नागपुरात बर्ड फ्लूसाठी ट्रान्झिट ट्रीटमेंट सेंटर तयार करण्यात आलेलं आहे आणि या ट्रान्झिट ट्रीटमेंट सेंटरमध्ये आयसोलेशन वॉर्ड तयार करण्यात आलाय आणि या ठिकाणी आणण्यात येणारे सर्व पक्षी आयसोलेशनमध्ये ठेवण्यात येणार आहेत. इचलकरंजीत नागरिकांच्या आरोग्याची काळजी घेण्याच्या उद्देशाने बोलावलेल्या बैठकीत अनेक अधिकारी मोबाईलवर गेम खेळत टाइमपास करत असल्याचं दिसून आलंय. CMO च्या ट्विटरवर धारा धाराशिव उस्मानाबाद असा उल्लेख करण्यात आलेला आहे आणि त्यामुळे उस्मानाबादच्या नामांतरणाचं राजकारण रंगण्याची शक्यता आहे. सामाजिक न्यायमंत्री धनंजय मुंडे यांच्यावर गायिका रेणू शर्मा यांनी बलात्काराचा आरोप केल्याने त्यांच्या अडचणीत वाढ झाली. दोनपेक्षा अधिक अपत्य असल्यास कायदेशीररित्या निवडणूक लढवण्यास मनाई असताना मुंडे यांना पाच मुलं असल्याचं उघड झाल्याने त्यांची आमदारकी धोक्यात आल्याची चर्चा राजकीय वर्तुळात आहे. शरद पवार आणि मुख्यमंत्री ठाकरेंमध्ये फोनवरून चर्चा झाली. आज दोनही नेते भेटण्याची शक्यता आहे. धनंजय मुंडे या प्रकरणावर चर्चा होण्याची शक्यता आहे. गृहमंत्री अनिल देशमुख यांच्या जनता दरबारमध्ये मुलांनी घराबाहेर काढल्याची तक्रार घेऊन मालन काळे या वृद्ध महिला घेऊन आल्या होत्या. वृद्धेच्या वेदना ऐकून त्यांच्या मुलावर संबंधित अधिकाऱ्यांवर कारवाई करण्याचे आदेश गृहमंत्री अनिल देशमुख यांनी दिले.
रजेवर आहे. ऐकू येतंय आपल्याला? प्रणय रजेवर असल्यामुळे आपल्याला फोन केलेला आहे. इकडे जनता दरबार मला काळी म्हणून तिथून आलेले आहेत. अतिशय गरीब कुटुंबातले व्यक्ती आहेत त्या आणि त्या साहेबांना इथं भेटलेले आहेत आणि त्यांची तक्रार अशी होती की त्या कुठेतरी गावी गेलेल्या असताना त्यांच्या मुलांनी त्यांच्या घराचा ताबा घेऊन त्यांना घराच्या बाहेर काढलेलं आहे.
उत्तर भारतातील अनेक भागात थंडीची लाट आलेली आहे आणि या भागाकडून थंड वाऱ्यांचे प्रवाह काही प्रमाणात वाहण्यास सुरुवात झाली. राज्यातील हवामान कोरडे असल्याने थंडीने पुन्हा हातपाय पसरायला सुरुवात केली. पुढील तीन ते चार दिवस राज्यात अनेक भागात थंडी वाढणार आहे.
यावर्षी बाजारात पाच रुपयांपासून तर चक्क पाचशे रुपयांची पतंग विक्रीला आलेली आहे. मात्र गो कोरोना गो ही पतंग नागरिकांचं आकर्षण ठरली आहे.
वर्षीपेक्षा यावेळेस खूप चांगली परिस्थिती आहे आणि रिस्पॉन्स पण चांगला आहे. मुलं पतंग उडवायसाठी पहिले प्राधान्य देत आहे, मुलं पण देतात आणि पॅरेंट्स पण देऊन राहिले.
यावर्षी नंदुरबार जिल्हा दुष्काळमुक्त झाला असून जिल्ह्यात सर्वच गावांची आणेवारी पन्नास पैशांपेक्षा अधिक आलेली आहे. तर दुसरीकडे रोजगार हमी योजनेतून करण्यात आलेल्या जलसंवर्धनाच्या कामामुळे जिल्ह्यातील पाणी पातळी चांगलीच वाढल्याने रब्बी हंगामातही चांगलंच राहील असा अंदाज व्यक्त केला जातोय. Maharashtra ची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी मातेची शाकंभरी नवरात्र उत्सव पूर्वीची मंचकी निद्रा सुरू झालेली आहे आणि नवरात्र उत्सवापूर्वी देवी सिंहासनावरून निद्रा अवस्थेसाठी पलंगावर हलवली जाते. राज्यपाल भगतसिंह कोश्यारी ताडोबात दाखल झालेले आहेत आणि ते आज आणि उद्या ताडोबाची सफर करणार आहेत. चंद्रपूर पोलिसांनी त्यांच्यासाठी कडेकोट सुरक्षा व्यवस्था तैनात केली आहे. अकोला शहरातल्या सिटी हॉस्पिटलमध्येही एका तरुणाचा रुग्णाचा मृत्यू झाल्यानंतर संतप्त नातेवाईकांनी हॉस्पिटलची तोडफोड केली. नाशिकच्या सप्तशृंगी गडावर माकडाने मोबाईल पळवल्याची घटना घडली. माकडासोबत सेल्फी घेत असताना पर्यटकाचा मोबाईलच माकडाने पळवला. नाशिक शहरात म्हशीने घातलेला धुमाकूळ सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालेला आहे. यावेळी म्हशीने थेट दुकानात घुसून काउंटर पाडला आणि नागरिकांवर देखील हल्ला करण्याचा प्रयत्न केला.
वेळ संध्याकाळी सातची. देश Maharashtra ची महत्वाची खबरबात जाणून घ्यायची. देश आणि Maharashtra च्या मोठ्या बातम्यांचं बुलेटिन देश महाराष्ट्र रोज संध्याकाळी सात वाजता.
T V nine Marathi, काळजी तुमची, हित Maharashtra चं.